सोलापूर ग्रामीण भागात बेकायदेशीरपणे सुरू असलेले ऑर्केस्ट्रा बार विरोधात बहुजन पँथर सेना संघटना सोलापूरकडून बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीपासून भेमुदत धरणे आंदोलन सुरू होते याचीच दखल घेऊन जिल्हाधिकारी साहेबांनी दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी घेतली सदर सुनावणीत सदर ऑर्केस्ट्रा बारित सर परवानगी घेतल्याचे पुरावे सादर केले नाहीत म्हणून सदरचे बेकायदेशीर चालू असलेल्या ऑर्केस्ट्रा किंवा डान्स बारचे दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी परवाने कायमस्वरूपी रद्द करण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले त्यामुळे बहुजन पॅन्थर सेना शाखा सोलापूर जिल्हाधिकारी साहेबांचे आभार मानले आहे तसेच समाज हितासाठी केलेले आंदोलन यशस्वी झालेले आहे त्यामुळे समाजातील सर्व स्तरावरून कौतुक होत आहे सेना आमच्या संघटनेकडून दीड ते दोन महिने झाले बेकायदेशीरपणे चालू असलेले ऑर्केस्ट्रा बार विरोधात आंदोलन चालू होतं अकरा एक दोन हजार चोवीस रोजी आम्ही संबंधित आर्केस्ट्रा बार विरोधात जिल्हाधिकारी साहेबांना तक्रार दिली होती त्या तक्रारी अनुषंगाने जिल्हाधिकारी साहेबांनी सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी सुनावणी घेत घेऊन त्यां त्याबाबत आदेश पारित केला की सर्व ऑर्केस्ट्राबार जे ग्रामीण हद्दीमधील तालुका पोलीस स्टेशन व मंदुरुर पोलीस स्टेशनमधील हद्दीमधील जे ऑर्केस्ट्राबार होते त्यां त्यांचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्यात आलेला आहे तरी आज आम्ही पोलीस अधि अधीक्षक साहेबांना पत्र दिलेलं आहे की हे भविष्यात पुढे चालू असल्यास किंवा आमच्या निदर्शनास आल्यास आम्ही एकशे बारा कॉल एकशे बारावर कॉल करू किंवा संबंधित पोलिसांना कळवू त्यावर त्यांनी कारवाई कायदेशीर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे सीमेच्या आकृष्ठावा संदर्भात असलेल्या उपोषण असे फार यश आले आहे मान्य जिल्हाधिकारी साहेबांच्या आम्ही आमची टीम हो, आभारी आहोत बहुजन तंत्रसेनाच्या वतीने सोलापूर ग्रामीण भागात बेकायदेशीरपणे चालू असलेले आर्केस्ट्रा बंद होण्याबाबत तक्रार अर्ज दिला होता सदर तक्रार अर्जाची मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी सुनावणी केली सदर सुनावणी तर मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी सर्व आर्केस्ट्रा बार कायमस्वरूपी बंद देण्याचे आदेश दिले त्या आदेशाप्रमाणे आम्ही परत मान्य पोलीस अधीक्षक ग्रामीण यांना विनंती निवेदन दिले आहे की जर ते सदरचे डान्स ऑर्केस्ट्रा पुन्हा चालू झाल्यास आम्ही निदर्शनास आणून देतो आणि त्याच्यावर आपण कार्यवाही कर करावी असं निवेदन दिलेलं आहे हा